तर मित्रांनो, आता सी ई टीच्या विद्यार्थ्यांना मित्रांनो सर्वात मोठी माहिती मित्रांनो समोर आलेली आहे. ती माहिती कोणती आहे मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग मित्रांनो, माहिती आणि सूचना ही कोणती आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मित्रांनो. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. तर विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य सामायिक प्रवेश परीक्षा कक्ष मित्रांनो, M S C E T सेल्सद्वारे मित्रांनो पी सी एम ग्रुपच्या विद्यार्थ्यासाठी मित्रांनो ही घेतली गेलेली होती. आणि यासाठी परीक्षार्थी विद्यार्थ्यांना मित्रांनो उमेदवाराच्या हरकती किंवा मित्रांनो काही आक्षेप असेल मित्रांनो, काही चुका असतील त्या एक्झाममध्ये, हे नोंदवण्याकरता मित्रांनो ही महत्त्वपूर्ण सूचना मित्रांनो जारी केलेली गेलेली आहे. आणि ही सूचना एकवीस मे दोन हजार पंचवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ज्या विद्यार्थ्यांना मित्रांनो प्रश्नपत्रिकेतील कोणत्याही प्रश्नावर मित्रांनो काही ॲक्सेप म्हणजे तुम्हाला ॲक्शन घ्यायचं असेल तुम्ही घेऊ शकता आणि ते ॲक्शन ऑनलाईन पद्धतीने मित्रांनो नोंदवायचं आहे. यावर्षी M S C E T exam ही मित्रांनो पी सी एम ग्रुपच्या विद्यार्थ्यासाठी एकोणीस एप्रिल ते सत्तावीस एप्रिलच्या दरम्यान मित्रांनो घेतलेली गेली होती. ही परीक्षा पंधरा सतरामध्ये घेतलेली गेलेली होती मित्रांनो. एकशे अठ्ठ्याण्णव परीक्षा केंद्रावर पार पाडलेली आहे मित्रांनो. यामध्ये एकूण चार लाख चौसष्ट हजार दोनशे त्रेसष्ट विद्यार्थी परीक्षा दिलेली आहे. मित्रांनो लक्षात ठेवा मित्रांनो, राज्य सामायिक परीक्षा कक्षाकडून मित्रांनो सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी जी exam P C M P C M ग्रुपच्या मित्रांनो लक्षात ठेवा, P C M P C B नाही मित्रांनो, पी सी एमच्या ग्रुपच्या विद्यार्थ्यासाठी घेण्यात आलेली होती. या परीक्षेच्या काळामध्ये मित्रांनो सकाळच्या सत्रामध्ये जी एक्झाम घेतलेली गेलेली होती इंग्रजी माध्यमातील गणित विषयाच्या धर्तीवर प्रश्नपत्रिकेतील मित्रांनो काही तांत्रिक चुका असल्या असल्यास म्हणजे अनेक विद्यार्थ्यांनी मित्रांनो तक्रारी केल्या होत्या. आणि या सत्तावीस एप्रिलच्या सकाळच्या सत्रामध्ये मित्रांनो इंग्रजी, मराठी, उर्दू माध्यमातून सत्तावीस हजार आठशे सदतीस उमेदवार सहभागी झाले होते. आणि ही परीक्षा मित्रांनो फेर परीक्षा झालेली होती पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पुन्हा घेण्यात आलेली होती. आणि यामध्ये फक्त सत्तावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सत्रामध्ये उपस्थित मित्रांनो लक्षात ठेवा, उपस्थित असलेल्या वि उमेदवारासाठीच घेण्यात आलेली आहे होती. आता P C M group P C M ग्रुपसाठी मित्रांनो काही हरकती नोंदवण्यासाठी एक सूचना जारी करण्यात आलेली आहे आणि रिस्पॉन्स शीट आणि योग्य उत्तर म्हणजे आन्सर की मित्रांनो प्रदर्शित केली जाणार आहे मित्रांनो. या संदर्भात हरकती नोंदण्याचा कालावधी मित्रांनो बावीस मे ते तीस मेपर्यंत असेल मित्रांनो.
आता ही हरकत कुठे नोंदवायची आहे मित्रांनो? उमेदवारांनी अर्जाच्या लॉग इन, जिथं अर्ज भरलेला आहे मित्रांनो, त्याच्या लॉग इन I डीमध्ये जाऊन ही हरकत नोंदवायची आहे. एम एच सी ई टीच्या अधिकृत वेबसाईटवर मित्रांनो युजर आणि आणि युजर I D आणि पासवर्ड लॉग इन करावे. तर मित्रांनो, उमेदवारांनी आपल्या लॉग इनमधून मित्रांनो हरकती सादर करायच्या आहेत आणि ही केवळ मित्रांनो ऑनलाईन पद्धतीनेच करता येणार आहे. आणि पुढे सांगितलेलं आहे मित्रांनो त्यांनी, जी हरकत तुम्ही सादर करीत आहात ऑनलाईन पद्धतीने, प्रत्येक प्रश्नाला मित्रांनो हजार रुपये एवढी शुल्क आकारले जाणार आहे आणि ही शुल्क परत मिळणार नाही असं सांगितलेलं आहे मित्रांनो. उमेदवारांना त्यांच्या लॉग इनमधूनच ऑनलाईन भरावे लागणार आहे मित्रांनो. जे हजार रुपये तुम्ही भरणार आहात ते ऑनलाईन पद्धतीने तुमच्या लॉग इन I डीमधून भरायचं आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.